एक दिवस रस्त्याने जात असताना एका महात्म्यांची नजर एका आंधळ्या भिक्षुकावर पडली. तो भिक्षुक रडत रडत वारंवार देवाला हाक मारत होता, हे प्रभू, तू मला देखील डोळे दिले असते तर तू निर्माण केलेली ही सुंदर सृष्टी मला एकदा तरी पाहता आली असती. महात्मे त्याच्याजवळ गेले. शांत चित्ताने त्यांनी आकाशाकडे पाहिलं आणि प्रार्थना करू लागले, हे प्रभू, या गरिबावर आपली कृपा करा. क्षणातच चमत्कार झाला आणि त्या भिक्षुकाच्या डोळ्यात प्रकाश आला. तो आनंदाने महात्म्यांच्या चरणी आला. महात्मे हसत म्हणाले, बोल पुत्रा, सर्वात आधी तुला काय पाहायचे आहे? घाबरलेल्या आवाजात तो म्हणाला, महाराज, मला नेहमीपासून गायी आणि त्यांचे मोठे कळप पाहायची इच्छा होती. तेच माझं एकमेव स्वप्न आहे. महात्मे म्हणाले, मग मागे वळून बघ. त्याच्यामागे शेकडो गायी उभ्या होत्या, चमकणाऱ्या, जणू काही दिव्य लोकातून उतरल्या आहेत. महात्मे म्हणाले, हे सर्व तुला देवाने दिले आहे, याची काळजी घे, यांचा आदर कर. आणि ते पुढे निघून गेले. काही वर्षात तो भिक्षुक आता मोठा गो व्यापारी बनला होता. धन, दौलत, नाव, प्रतिष्ठा सगळं मिळालं, पण त्याचबरोबर त्याच्या बोलण्यात अहंकारही आला होता. अनेक वर्षानंतर तेच महात्मे पुन्हा त्या गावात आले. विनम्रपणे त्या गो व्यापाऱ्याला म्हणाले, मी एक प्रवासी आहे. देवाच्या नावावर एखादी गाय दान केली तर माझा प्रवास सुलभ होईल. तो व्यापारी हसत म्हणाला, माझ्याकडे देण्यासारखं काहीच नाही महाराज, हे सर्व मी माझ्या मेहनतीने कमवलं आहे. महात्मे शांतपणे म्हणाले, पण बाळ, तू तर आंधळा होतास ना? तो पटकन म्हणाला, नाही, मी कधीच आंधळा नव्हतो. महात्मे हलकेच हसले आणि म्हणाले, हीच माणसाची प्रवृत्ती आहे. जेव्हा देवाची कृपा मिळाली तेव्हा माणूस सर्वात आधी आपली लायकी विसरतो. ही सगळी तुझी परीक्षा होती. असं म्हणून महात्मे पुढे निघून गेले. आणि थोड्याच वेळात तो माणूस मागे वळून बघतो, ना गायी होत्या ना महात्मे, आणि आधीसारखा आंधळा होता. कथेचा सार हाच आहे की देवाची कृपा मिळाल्यावर जर माणूस अहंकारी झाला तर ती कृपा क्षणात नाहीशी होऊ शकते. विचार आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.